क्लिनिक घाटकोपर. आज मी एका विशेष पेशंटला भेटवत आहे जे माझ्याकडे डोंबिवलीवरून आले. तर ते त्यांच्या शब्दात सांगतील. हा पेशंट मला गणेश साळेकर साहेब यांनी रेफर केलेला होता आणि ते सांगतील त्यांना काय काय त्रास होता. नमस्कार मॅडम, बोला, तुम्हाला काय काय त्रास होत होता?
नमस्कार.
मोठ्यानं बोला.
मला ब्लिडिंगचा त्रास होता की मी दोन तीन डॉक्टर केले अगोदर, पण मला काही फरक पडत नव्हता.
हा, बर, हम्म
त्यांच्या हॉर्मोन्सच्या गोळ्या चालू असायच्या तोपर्यंत मला बरं वाटायचं, पण एकदा काय गोळ्या बंद केल्या की मला परत त्रास चालू व्हायचा.
हम्म बर
असं मी एक दोन वर्ष काढली, पण मला काही फरक नाही.
बर
आता मला फरक पडला आहे. यांच्याकडे येऊन चाळीस दिवसाची ट्रीटमेंट होती, मी बरी झाले पूर्णपणे. मला जो त्रास होता तो कमी झाला आहे. हिमोग्लोबिन खूप कमी झालेलं माझं, ते पण आता रेग म्हणजे आहे व्यवस्थित.
हम्म
आ, हो, अशक्तपणा वाटत होता.
हिमोग्लोबिन कमी झालं होतं, चालताना दम लागत होता, अशक्तपणा वाटत होता. हा, आणि बऱ्याच डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं?
बरोबर.
ऑपरेशन करा. बरं,
ऑपरेशन करण्याचं लास्ट सल्ला दिलेला, पण आम्हाला आमच्या भाऊनी सांगितलं की असे डॉक्टर आहेत घाटकोपरमध्ये, या तुम्ही.
हम्म
आम्ही एवढ्या लांबून आलो घाटकोपरला, आम्हाला बरं वाटलं, आता मी बरी झाले. म्हणजे चाळीस दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये मी मला खूप फरक पडलाय, खूप म्हणजे खूप व्यवस्थित आहे माझं सगळं आता.
Very good. हा पेशंट म्हणतो ना आपण ब्लिडिंग जास्त दिवस म्हणजे जास्त दिवस म्हणजे साधारणतः दोन ते तीन वर्षापासून त्यांना ब्लिडिंगचा त्रास होत होता.
जास्त दिवस हा त्रास होता.
आणि ते ब्लिडिंग थांबण्यासाठी बऱ्याच डॉक्टरांनी हार्मोनच्या गोळ्या दिल्या होत्या. आणि हार्मोनच्या गोळ्या काय करतात, तेवढ्यापुरतं ब्लिडिंग थांबवतात आणि परत मग आहे तसं ब्लिडिंग सुरू होतं.
हा चालू होत. हो.
असं आहे.
आणि लास्ट सल्ला आम्हाला ऑपरेशन करण्याचा, म्हणजे गर्भपिशवी काढून टाका असं सांगितलेलं. आम्ही न काढता आम्ही इकडे आलो आणि इकडे येऊन आम्ही ट्रीटमेंट घेतली, पूर्ण ट्रीटमेंट केली आम्ही. आता मी बरी आहे, व्यवस्थित आहे आता.
तुमचं वय किती मॅडम?
माझं थर्टी फोर आहे.
चौतीस वर्ष वय असताना जर गर्भाशयाची पिशवी काढली तर हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि पेशंटचं स्त्रीत्व स्त्रीत्व पूर्ण गायब होतं. मग स्त्रीत्वाची लक्षणं पूर्ण गायब होतात. आणि सगळ्यात महत्वाचं कसं आहे, पिशवी काढून टाकणं हा डॉक्टरांसाठी खूप सोपं ऑपरेशन असतं, पण त्या पेशंटला मेनोपॉजचे सगळे सिमटम्स येतात. म्हणजे चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला सुरुवात होतात, गरम वाटायला सुरुवात होतं, बेचैनी होते, हे सगळे.
हो. आमच्या घरातल्यांनी खूप म्हणजे सांगितलं की काढूच नका, काय पर्याय असेल तो करा, पण लास्ट स्टेप काढू नका असं सांगितलं, म्हणून आम्ही इकडे आलो.
व्हेरी गुड,
साई सिद्धी क्लिनिकमध्ये घाटकोपरला आहे, व्यवस्थित आहे, चांगलं आहे.
व्हेरी गुड. पेश या पेशंटचं ऑपरेशन न करता आपण गर्भाशय वाचवलेलं आहे. म्हणजे अशा प्रत्येक पेशंटचं, अशा बऱ्याच पेशंटचं, मी जवळजवळ शंभर पेशंटचं गर्भाशयाचं ऑपरेशन न करता त्यांचं ब्लिडिंगचे प्रॉब्लेम आहेत, ते ब्लिडिंगचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. काय असतं, गर्भाशय म्हणजे स्त्रीचं स्त्रीत्व असतं. आणि तुमच्यासारखं गर्भाशयाचा त्रास आहे आणि ज्यांना ब्लिडिंग होतंय त्या पेशंटसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मी तर सांगते, ऑपरेशनचे सल्ले तुम्हाला डॉक्टर देत असेल तर तुम्ही ते करू नका. तुमचं काही शरीराचा भाग वाचवायचा असेल तर तुम्ही ही ट्रीटमेंट करा. इकडे या साई सिद्धी क्लिनिकला या, घाटकोपरला आहे ते, तुमचं वाचू शकतं. त्याच्या त्याच्याने तुम्हाला त्रासही नाही काही, आयुर्वेदिक आहे सगळं, त्याचा काही त्रास होणार नाही, काही नाही. प्लीज तुम्ही हे काय ऑपरेशन वगैरे करू नका सांगितलं तर डॉक्टरांनी.
ऑपरेशनपेक्षा ही आपण करतो ती पंचकर्म ट्रीटमेंट आहे ना, ती सर्वश्रेष्ठ आहे.
ते.
त्याने तुमचं गर्भाशय वाचतं, तुमचा कुठलाही पार्ट काढून टाकला जात नाही आणि तुमच्या शरीरामध्ये बॅलन्स करून आपण ब्लिडिंग आहे ते थांबवू शकतो. धन्यवाद.